बॅटरी माझी इतकीच दिसतली आता, ती लाईट चालू आहे ना.
भरतीली हो.
कधी चालू झाली? सगळं माझं तोंड बिंड सगळं चिखलाने माखून टाकले.
माझा रंगवले.
कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल नंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपला Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. गेल्या वेळेला जिताडा पकडण्याचा व्हिडिओ बघितलेला, सचिन साळकर आपल्याबरोबर आहेत. तर त्या व्हिडिओला तेवढासा प्रतिसाद मिळाला नाही जेवढा आम्ही एक्सपेक्ट करत होतो. तर पुन्हा एकदा आम्ही व्हिडिओसाठी नाही तर जिताडा पकडण्यासाठी खाडीमध्ये जात आहोत. बघू आज काय कॅच होतो. जिताडाबरोबर काळुंद्रीचा मोठा कॅच असतो. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण नेहमीच्या जागेवर आलो आहोत जिथून आपण सुरुवात करतो. आज निखार सुकती पडलेली आहे. ही सुकती केव्हा पडते रे निखार सुकती?
ही आता एकादशी झाली ना, त्याच्यानंतर ही अमावास्या येते ना
प्रत्येक महिन्याच्या एकादशीच्या नंतरची.
नंतर, हा ही अमावास्या येते ना अमावास्या, तेव्हा ही येते, मोठी येते सुकती.
हां, अमावस्येच्या दोन तीन दिवस ना,
हा दोन चार दिवस मोठी सुकती असते,
जशी मोठी भरती असते तशीच मोठी सुकती असते.
मोठी सुकती. आता ही रात्रीची भरती मोठी, भरपूर पाणी आहे, बांधावर पाणी येतं रात्रीचं.
अच्छा, ओके. तर आपल्याला आता सुकतीलाच जायचं आहे.
आता उतरताना आपल्या चिखलातच उतरण चढायचा.
अरे बापरे.
हा, कारण त्या दिवशी सृष्टीत मी थंय उतरवलं आणि नंतर वर आणलं.
ओके ओके. आपली बोट आहे खाली. चला, इकडे आता हळूहळू काळोख व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही आपली जी दोन हत्यारं आहेत, हे आहे हँडनेट. याच्यामध्ये आतमध्ये मासा घुसून वर घ्यायचा आणि मासा आतमध्ये हळूहळू ढकलण्यासाठी हा गरा आहे छोटा, ही काठी आकडी म्हणतात त्याला. आकडीने हळूहळू ढकलायचा आणि मग तो या हँडनेटमध्ये गेल्यानंतर तो वर उचलायचा. अशी पद्धत आहे, ती पुढे कळेल किंवा आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच असेल.
त्या दिवशी पाणी सुकलेलं ना, म्हणजे इथे सृष्टीने त्या नदीचं टोक आहे ना, आता आपण बाहेर पडणार तिथून त्या टर्न पर्यंत होडी होडीत आणली मी.
हां, या चिखलात ना,
तिथे पाणीच नव्हतं जर, आणि जे पाणी होतं हा तिला नाही, तिला कुठे उतरवणार, चिखल भरपूर आहे, एवढं जायला होतं चिखलात.
बापरे. आणि सृष्टी बोटीत होती. मग एवढ्या चिखलात तू चालत आला, बापरे.
मग काय करणार, नाही तर थांबावं लागणार होतं दहा साडे दहा अकरापर्यंत.
पाणी भरेपर्यंत पुन्हा.
हा हा अकराच्या आसपास थांबावं लागणार होतं तेव्हा.
ओके,
इथे इथे इथून पूर्ण ढकले नदीच्या टोकापासून.
आता मेन नदीत आलो ना आपण.
हा आता आपण मेन नदीत एंट्री करणार.
चल आता अंधार पडलाय, आता आपला गेम चालू होईल ना?
हम्म अजून थोडं पुढे जाऊया आणि तिकडून शोधत येऊया, म्हणजे तेवढं मग इकडे आपण जाणार.
ओके, अच्छा, उलटे येऊया. ओके,
इकडचं पाणी नाही तर सुकणार, मग इकडे अडकणार.
चालेल चालेल.
मग आधी पुढे जाऊन येऊया आणि नंतर मग पुढे इकडे जाऊया.
ओके चलो.
चल पेटवतो ते पुढे जा. हो हो मस्त झाली ओपनिंग.
मोठा मिळाला.
आपली कडक काढून जा.
ओपनिंग झाली आपली. Big size. थांब रे, थांब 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 थांब. बिग साईज काढून धर. इमिजिएट दुसरा. हेडलॅम्पला पण चांगला प्रकाश आहे रे, क्लिअर व्हिडिओ येतोय.
हो <laughs> होय म्हणजे काय
तोच हा. जिताड्याची ओपनिंग झाली आहे, दाखवतो तुम्हाला. स्मॉल साईज जिताडी.
पडलो.
जिताडा होतो.
हो कापलं उडी घालता हो.
काढ, चांगली साईज आहे.
मस्त
नको नको,
नुसता पोटात
डोळ्यात घुसणार असते ही सगळी, डोळ्यात घुसणार असते माझ्या.
काळंदराच्या नादात पोट फोडून घेणार असतो.
पोट फुटून घेणार असते आणि मी डोळं.
ते जिताडं बिताडं असत नाही तसा काय होत त्याला. मोठा
वा,
बरोबर मगासपासून तर सगळ्यात मोठा भाऊ.
हम्म, बरोबर. आतापर्यंतचा मोठा आजच्या दिवसातला.
हम्म नशीब.
दोन इले सगळे बारक्या पिल्ल टाकून दे.
हम्म एक बारकी होता टाकी मग मला काय माहिती घरात बाहेर कर बाहेर
घे घे, निघाले निघाले निघाले, चल.
इला
हम्म, चल चल, इले सुटलो.
काय
चांगली साईज आहे रे, साईज चांगली आहे म्हटलं.
हम्म दिसलं जिताडचा ते बाहेर. हा ना जरा
हम्म, चांगलं. गेल्या वेळेला जिताडा पकडलेला तो याच जागेवर ना रे, मोठावाला पाच किलोचा जिताडा पकडलेला.
हा आता मोठावाला बघ मागच्या व्हिडिओत
हम्म, आणि तांबूशी पण इथेच होती, अर्धा किलोची होती.
तांबोशी पण इथंच होती, जिताडा पण इथंच होता. आत्ता कुठे गेला?
हो.
खाली वा
थांब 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 थांब, अरे अडकलंय मी, थांब. अरे काट्यात अडकलंय.
काटे खंय गावतले तुका.
हे काय
हा
असं काट्यात बिट्यात अडकायला पण होत.
काटका वगैरे पडली होडी.
अरे मी आणि फोनवर बोलतोय ना,
नाही आणि मी म्हटलं थांबलंय तर म्हटलं जात ते शेवटी गेलो.
आतमध्ये इल्यावर कळलं मग मी काटकात अडकला. गेला बिचारा. वा
हा
मस्त मस्त,
हो,
बरी अरे साईज,
आतापर्यंतची मोठी साईज.
बरी अरे साईज, बरी
हो,
बरी साईज जिताड्याची.
आतापर्यंतची मोठी साईज.
हम्म मोठो ना घरे
हो
बऱ्यापैकी मोठो काय जिताडा तिकडलो.
<laughs> बरोबर बरोबर ना.
हम्म भारी.
डोळ्यात काहीतरी गेला. काय ती खैरवली.
काय जिताडा बारीक आहे,
हम्म ठीक आहे, खायला चालेल. अक्का भाजून खायला.
खायला चालेल. अगदीच काय छोटा नाही.
उद्या मारल्यानंतर डायरेक्ट खाकेत.
हम्म.
आता.
वा, चांगली साईज आहे रे.
हम्म.
जिताडा
इतडा चांगलं.
चांगला आहे, चांगला आहे. जिताडा बघ, दबाव केल्यान बघ त्या बाजू.
हम्म.
वा,
तो मोठो तो मोठो बरोबर.
हे मोठं हा. जबरदस्त.
बरं
एकाच जागी दोन.
साईज बरी आहे ती ना.
हम्म, ही साईज चांगली, चांगली साईज आहे, गुड साईज.
पक्षी दिसतात काय हो? आक्यात पळता पळता.
पाण्यात छोटं वाटतं ना मासं, पाण्यात छोटं वाटतं.
हम्म पाण्यात ना हो.
हा ना, काय करूया, ठेवूया. हो.
या खूपच लहान आहे रे.
टाकून दे, तेच म्हणून सांगत होते की सोडूया, सोडून दे.
मार बॅटरी मार इथे.
गेलो पटकन, जाताना दिसलो ना. पीस
मोठा नग, मोठा नग, मोठा नग.
हा तास तास गेली काठी दे पहिली, नाही तर होडी जातली बाकी.
हा हा काय नग आहे यार, एक नंबर.
एक नंबर
थांब थांब थांब, काय काय भिजवून टाकलं ना त्याला.
टायगर टायगर हो, कसलो ना
मोठ मोठं नग, मोठं मग सारखं रे.
खूप मोठा. अरे रे रे रे, भिजवल्या भिजवल्या
भिजवलं भिजवलं, मोठं नग रे.
थोडं होतो तो.
अरे मोठी साईज आहे ना,
हम्म
जबर आहे. तीन तिन्ही मोठे मिळाले ना आपल्याला आत्ताचे.
मोठे मिळाले. अरे रे रे,
चांगली साईज आहे रे. जिताडा इकडेच होता ना.
हो.
तर आजचा हा आपला कॅच आहे, ज्याच्यामध्ये ही काळुंद्री आहेत खाली, जवळजवळ वीस बावीस काळुंद्री आणि एक बारा दहा ते बारा हे जिताडे आहेत. Big thumbs up to Srushti's vlog YouTube channel. त्याच्या चॅनलवर पण व्हिडिओ आहेत फिशिंगचे जबरदस्त. सृष्टीज व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. आणि thanks टू येस आणि thanks to Sachin Salkar, ज्याच्यामुळे हे व्हिडिओ बनवतो आपण.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Welcome.
भारी.
तर मित्रांनो तिथून घरी आलो आणि आता फ्रेश होऊन व्हिडिओचा आपण एंड करत आहोत. बेसिकली फिशिंगचे जे व्हिडिओ असतात ते तुमच्यापर्यंत आणण्याचं कारण एवढंच असतं की काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ झाल्यानंतर थोडंसं इन्फो एंटरटेनमेंटचे पण व्हिडिओ चॅनलवर आले पाहिजेत, कारण का प्रत्येक जे वेगवेगळे क्राऊड आहे ते वेगवेगळे व्हिडिओ बघणार आहे. कोण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघतं, कोण औषधच्या हातचे व्हिडिओ बघतं, कोण एंटरटेनमेंटसाठी हे फिशिंग क्रॅब कॅचिंगचे व्हिडिओ बघतात. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपला सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.